नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दुसरी विषय खेळ करू शिकूमधील घटक एक आरोग्य, त्यामधील एक पॉईंट तीन माझा आहार. आहार म्हणजे काय, तर आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सकाळ संध्याकाळ जेवण करतो, त्या जेवणामध्ये जे पदार्थ असतात त्याला म्हणायचं आहार. मग आता आपला आहार कसा असावा ते बघूयात. बघा, आपल्या जेवणामध्ये म्हणजे आहारामध्ये फळं हे आवश्यकच आहेत. फळं एक तरी फळ जेवण झाल्यावर खाल्ल्या गेलंच पाहिजे, किंवा ज्या ज्या ऋतूमध्ये जे जे फळ येतात ते ते फळ आपण खाल्लेच पाहिजे, कारण फळामधले आवश्यक घटक असतात ते आपल्याला शरीरासाठी आवश्यक असतात. फळं खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. काही फळं ही गोड असतात, काही कडू असतात, काही तुरट असतात, काही आंबट असतात, पण सगळ्या प्रकारची फळे आपल्याला खाल्ल्या गेलीच पाहिजेत. बघा, त्यानंतर आपल्या आहारात भाजीपाला, भाजीपाला बघा कोणता असावा, तर सगळ्या प्रकारचा भाजीपाला आपण खाल्ला गेला पाहिजे. ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही असं करायलाच नको. सर्व भाज्या आपल्या शरीरात गेल्याच पाहिजेत, कारण त्यापासून जे पोषक घटक असतात ते आपल्या शरीराला आवश्यक असतात, ते त्यामधून मिळत असतात. तसेच अजून दररोजच्या जेवणामध्ये एक वेळेस वरण भात, पोळी भाकरी किंवा मोड आलेल्या कडधान्याची उसळ ही देखील आपल्या आहारामध्ये असावयास हवी. दूध आपल्या आहारात असावयास हवे. सकाळी एक ग्लास दूध घेतल्या गेलं पाहिजे. त्यानंतर आहे कोच कोशिंबीर, काकडी, मुळा, त्यानंतर बीट यापासून ही कोशिंबीर बनवली जाते, तीसुद्धा आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. त्यानंतर पाणी, पाणी भरपूर प्यायलाच हवे. आपल्या शरीरात पाण्याचे प्रमाण हे अधिक असले पाहिजे, पाणीसुद्धा आवश्यकच आहे. नेहमी पिऊ नये चहा. चहा नेहमी नेहमी पिऊ नये. चहा तब्येतीस हानिकारक असतो, त्यामुळे आपली भूक मंदावते. त्यापुढील आहे शीतपेय. शीतपेय हे थंड असतात, तेही आपल्याला हानिकारक असतात. आणि कॉफी, कॉफीचं सेवनसुद्धा नेहमी करू नये, नेहमी खाऊ नये. तर नेहमी काय खाऊ नये? वडापाव, पिझ्झा आणि बर्गर यासारखे पदार्थ नेहमी खायचे नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.